एक महिला मागच्या 6 महिन्यापासून आपल्या माहेरी राहत होती आणि तिथे दुसऱ्यांच्या घरी काम करून आपलं पोट भरत होती. एक दिवस सकाळीच ती दुसऱ्यांच्या घरी काम करण्यासाठी घराबाहेर पडते, तेव्हा अचानक तिची नजर एका गाडीवर पडते. ती गाडी कलेक्टर साहेबांची होती आणि ती गाडी हळूहळू तिच्या घराकडेच येत होती. त्या गाडीला पाहिल्यानंतर ती महिला थांबते आणि त्या गाडीकडे पाहत राहते. तेवढ्यातच ती गाडी तिच्या घरापासून थोड्या अंतरावर येऊन उभी राहते आणि त्या गाडीमधून तिचा गावंढळ नवरा उतरतो. जसे ती महिला हे सर्व पाहते तेव्हा हैराण होऊन जाते. ती महिला कोण होती आणि कोणत्या कारणाने तिचा गावंढळ नवरा कलेक्टर साहेबांच्या गाडीमधून उतरला होता, हे जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत ऐका. झारखंडच्या एका छोट्याशा गावामध्ये एक मुलगी राहत होती. तिचं नाव होतं कल्पना. कल्पना अभ्यासात खूप हुशार होती. तिने 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने नुकतेच ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यासाठी ॲडमिशन घेतले होते. कल्पनाला शिकून मोठी अधिकारी बनायचे होते, परंतु तिची गरिबी तिचे स्वप्न साकार होऊ देत नव्हती. तिच्या बाबांकडे जास्त पैसे नव्हते, तरी पण तिचे बाबा कसे तरी आपल्या मुलीला सरकारी शाळेत, त्यानंतर सरकारी कॉलेजमध्ये शिकवत होते. परंतु एक दिवस जेव्हा कल्पना कॉलेजमध्ये जाते तेव्हा एक व्यक्ती, जेव्हा ती व्यक्ती मार्केटमध्ये आली होती तेव्हा त्या व्यक्तीची नजर कल्पनावर पडते. कल्पना भलेही गरीब असेल, परंतु ती कॉलेजमध्ये खूप चांगल्या प्रकारे जात असे. ती इतर मुलींप्रमाणे इकडे तिकडे नजर फिरवत नसायची. ती समोर पाहूनच नेहमी चालत असायची आणि कल्पनाचे हेच वागणे त्या व्यक्तीला आवडते. ती व्यक्ती जवळच्याच गावातील जमीनदार होता. त्याच्याकडे खूप जमीन होती. त्या जमीनदाराला 2 मुले होती. जेव्हा तो जमीनदार कल्पनाला पाहतो तेव्हा तो कल्पना ज्या कॉलेजमध्ये शिकत असते त्या कॉलेजमध्ये जाऊन तिची चौकशी करतो. तिथूनच त्याला तिच्या घराचा पत्ता सापडतो. त्यानंतर तो जमीनदार कल्पनाच्या घरी जातो आणि तिच्या बाबांकडे त्यांच्या मुलीचा आपल्या मुलासाठी हात मागू लागतो. त्यांनी आपला सर्व परिचय दिल्यानंतर कल्पनाच्या बाबांना समजते की हा एक खूप मोठा जमीनदार माणूस आहे आणि हा त्याच्या मुलासाठी आपल्या मुलीचा हात मागतो आहे.
तेव्हा कल्पनाचे बाबा म्हणतात की साहेब, का उगाच गरिबाची मस्करी करत आहात? आम्ही गरीब नक्कीच आहोत, परंतु आमची अशा प्रकारची मस्करी करू नका. तेव्हा तो जमीनदार म्हणतो, तुमच्या मुलीचे वागणे मला खूपच आवडले आहे आणि मला अशी मुलगी माझ्या मुलासाठी बायको म्हणून आणि माझ्या घरची सून म्हणून हवी आहे. मला लग्नामध्ये तुमच्याकडून काहीच नको आणि जर तुमची लग्न करण्याची ऐपत नसेल तर मी माझ्या पैशाने तुमच्या मुलीचं माझ्या मुलाबरोबर लग्न करून देईन. फक्त तुम्ही या लग्नासाठी होकार द्या. जेव्हा कल्पनाचे बाबा या गोष्टीचा विचार करतात की आपल्याकडे पैशांची चणचण आहे आणि आपल्या मुलीचं लग्न अगदी सहजरित्या चांगल्या घरात होत आहे, तेव्हा कल्पनाचे बाबासुद्धा लगेचच या नात्यासाठी होकार देतात. आणि जेव्हा कल्पना कॉलेजमधून घरी येते तेव्हा तिचे बाबा तिला म्हणतात, बाळा, तुझ्या लग्नासाठी एक स्थळ आलं आहे आणि आम्ही लोकांनी त्या नात्यासाठी होकार दिला आहे. ते खूप मोठं घराणं आहे. ते बाजूच्या गावातील जमीनदार लोक आहेत. जर त्या घरामध्ये तुझं लग्न झालं तर तू राणीप्रमाणे त्या घरामध्ये आरामात राहशील. तरीही कल्पना आपल्या बाबांना नकार देते, कारण तिला खूप शिकून एक मोठी अधिकारी बनायचे होते. परंतु तिचे बाबा म्हणतात की मुली, माझ्याकडे आता एवढे पैसे नाही आहेत की मी तुला यापुढचं शिक्षण देऊन मोठी अधिकारी बनवू शकेन आणि तुझं लग्न न करता मी तुझं शिक्षण पूर्ण केलं तर काय गॅरंटी आहे की तू मोठी अधिकारी बनशील? त्यापेक्षा तू लग्न कर, हेच चांगलं होईल. आता कल्पना जेव्हा आपल्या बाबांची अशी अवस्था पाहते तेव्हा ती सुद्धा ह्या लग्नाला होकार देते. कल्पना म्हणते, ठीक आहे बाबा, जर तुमची अशीच इच्छा असेल तर मी लग्नाला तयार आहे. मग कल्पनाचे बाबा त्या मोठ्या जमीनदाराकडे निरोप पाठवतात आणि त्यानंतर कल्पनाचे लग्न ठरते. त्या जमीनदाराला दोन मुलगे होते. जमीनदाराने कल्पनाला पसंत करण्याचे कारण हे सुद्धा होते की त्या जमीनदाराच्या मुलाचे लग्न होत नव्हते. त्याचा जो मोठा मुलगा होता तो जास्त शिकलेला नव्हता आणि पैशांमुळे तो बदनाम सुद्धा झाला होता की तो कोणाचीच इज्जत करत नाही, कोणाबरोबर नीट बोलत सुद्धा नाही. म्हणूनच तो जमीनदार आपल्या मुलाबरोबर कल्पनाचे लग्न करून देण्यास तयार झाला होता.
मग काही दिवसांनी जमीनदाराच्या मुलाबरोबर कल्पनाचे लग्न होते. लग्न झाल्यानंतर कल्पना आपल्या सासरच्या घरी जाते आणि खूप चांगल्या प्रकारे त्या घरात राहू लागते. ती आपल्या सासू सासऱ्यांची काळजी घेते आणि आपल्या नवऱ्याचा आदर करते. एकदा कल्पना आपल्या नवऱ्याला मनोजला म्हणते, मला शिकायचं आहे, जर तुम्ही मला पुढचं शिक्षण घेण्यासाठी मदत केली तर खूप चांगलं होईल. परंतु कल्पनाचा नवरा मनोज 10वीमध्ये नापास झाला होता, म्हणून तो तिला पुढचं शिक्षण घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देतो. तो तिला म्हणतो, आपल्याकडे पैसा आणि संपत्तीची काहीच कमी नाही, त्यामुळे तुला पुढचे शिक्षण घेण्याची काहीच गरज नाही. तू घरामध्ये आरामात राहा आणि घरातील कामे कर, असेही तुला मुलंच तर सांभाळायचे आहेत. असे बोलून तिच्या नवऱ्याने तिला नकार दिला होता. पण त्याच घरामध्ये तिचा एक लहान दीर होता. त्याचे नाव सागर होते. तो BAच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. त्याचा अभ्यास पाहून कल्पना खूप खुश होते. सागरचे वागणे त्याच्या भावाच्या अगदी विरुद्ध होते. तो आपल्या वहिनीचा खूप आदर करत असायचा आणि तो तिला आपल्या आईच्या नजरेतून तिच्याकडे पाहत असायचा. सागरचे आईबाबा सुद्धा खूप चांगले होते, परंतु त्याच्या मनोज दादाला आपल्या संपत्तीचा अहंकार होता. आता त्यानंतर सागर जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा कल्पना आपलं स्वप्न सागरच्या रूपात साकार करू लागते. परंतु सागरला ही गोष्ट माहीत नसते, त्यामुळे तो आपल्या वहिनीचं बोलणं असेच मस्करीत घेऊन तिची चेष्टा करतो. तो आपल्या वहिनीचं मन समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. तो शिक्षणात खूप हुशार होता, परंतु त्याला माहीत होतं आपल्या बाबांकडे खूप पैसे आहेत आणि खूप जमीन आहे, त्यामुळे आपण मोठा अधिकारी बनावे असे त्याला वाटत नव्हते. त्याने आयुष्यभर काही केलं नसतं तरीही त्याच्या कुटुंबाची वडिलोपार्जित एवढी संपत्ती होती की ती संपणार नव्हती. त्या संपत्तीवर त्या घरातील सर्वांचे आयुष्य अगदी आरामात गेले असते. त्यामुळे कल्पनाच्या बोलण्यावर सागर काय, घरातील कोणीच लक्ष देत नाही. पण जेव्हा अचानक एक दिवस सागर एका हॉटेलमध्ये बसला होता, त्या हॉटेलमध्ये कलेक्टर साहेब येतात. त्यांचा रुबाब पाहून तो एकदम हादरून जातो. ते त्यांच्या शहरातील कलेक्टर साहेब होते. त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक सुद्धा होते आणि सोबतच सरकारी गाडी सुद्धा होती.
ती गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हरही होता. हे सर्व पाहून तो पूर्णपणे हैराण होतो आणि विचार करू लागतो की जर असा रुबाब हवा असेल तर पैशांच्या तुलनेत हे खूप जास्त मोठे आहे. कारण कलेक्टर साहेबांना तेथील प्रत्येक माणूस योग्य मान सन्मान देत होता. प्रत्येक जण त्यांची सेवा करण्यासाठी पुढे पुढे जात होता. हे सर्व पाहिल्यानंतर सागर आपल्या वहिनीच्या सर्व गोष्टी नीट ऐकू लागतो. त्याची वहिनी त्याला मोठा अधिकारी बनण्यासाठी सतत प्रोत्साहन देत असते. हळूहळू कल्पनाचा छोटा दीर त्याचे शिक्षण पूर्ण करतो आणि त्यानंतर तो मोठा अधिकारी बनण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी बाहेर जाण्यासाठी इच्छुक असतो. जेव्हा मनोजला समजते की आपल्या लहान भावाला सागरला अजून शिकायचं आहे, तेव्हा सुरुवातीला तर तो नकार देतो. तो म्हणतो, सागर, तू शिकून काय करणार? त्यापेक्षा घरामध्ये आरामात राहा, कोणतीही अडचण येणार नाही, आपल्याकडे खूप पैसे आहेत. पण सागरच्या मनामध्ये जे त्याच्या वहिनीने बिंबवले होते की मोठ्या अधिकाराला खूप मानसन्मान असतो, त्याची रक्षा करण्यासाठी सतत सुरक्षा रक्षक त्याच्या अवतीभोवती असतात, या गोष्टी सतत त्याच्या डोक्यामध्ये फिरत असतात. अशातच त्याने कलेक्टर साहेबांना स्वतःसुद्धा पाहिले होते. म्हणून आता सागरला तसेच कोणीतरी मोठा अधिकारी व्हायचे होते. त्यामुळे तो आपल्या दादाकडे हट्ट करतो. तेव्हा मनोज त्याला नकार देतो आणि म्हणतो की मी तुला शिक्षण घेण्यासाठी कुठेही पाठवणार नाही. हे ऐकून सागर आपल्या दादाबरोबर वाद घालण्यास सुरुवात करतो. जेव्हा त्या दोघा भावांमध्ये वाद होतो तेव्हा मनोज म्हणतो, तुला किती हट्ट करायचा आहे तेवढा कर, पण मी तुला दुसरीकडे जाऊन शिक्षण घेऊ देणार नाही. आणि तरी तुला पुढचं शिक्षण घ्यायचं असेलच तर तू घे, पण त्यासाठी तुला घरातून एक रुपयाही मिळणार नाही. तुला आम्ही अजिबात मदत करणार नाही. मनोज घरातील मोठा मुलगा होता, त्यामुळे घराची पूर्ण सूत्र आता त्याच्या हातामध्ये होती. आई बाबा सुद्धा आपल्या मोठ्या मुलाला समजवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्याला जास्तच गर्व झाला होता. त्यामुळे तो स्पष्ट शब्दात नकार देतो. त्यानंतर सागरला आपली स्वप्न तुटताना दिसतात. एका संध्याकाळी जेव्हा घरामध्ये त्याचा दादा नसतो तेव्हा तो आपल्या वहिनीबरोबर बोलत होता. तेव्हा कल्पना त्याला काही पैसे आणून देते आणि म्हणते की हे पैसे घे आणि ह्या पैशातून चांगलं शिक्षण घेऊन एक चांगला अधिकारी बनून दाखव, पण मी तुला पैसे दिले आहेत ही गोष्ट तुझ्या दादाला समजायला नको.
असं बोलून कल्पनाने आपल्या छोट्या दिराला ते पैसे दिले होते, जे पैसे ती आत्तापर्यंत स्वतःजवळ जमा करून ठेवत होती. कारण मोठ्या घरामध्ये तिचं लग्न झालं होतं, त्यामुळे लग्नाच्या वेळेला जेवढे पैसे तिच्याजवळ जमा झाले होते त्या सर्व पैशांना तिने एकत्रितपणे स्वतःजवळ सांभाळून ठेवले होते. आता सागरला जेव्हा पैसे मिळतात तेव्हा तो आपल्या आईबाबांचे आशीर्वाद घेतो, त्यांची परमिशन घेतो आणि क्लास लावण्यासाठी दिल्लीमध्ये निघून जातो. सागर तिथे जाऊन आपला अभ्यास करतो. पण इकडे मनोजला जेव्हा ही गोष्ट समजते की सागर इथून निघून गेला आहे तेव्हा तो खूप नाराज होतो. परंतु सागरने त्याच्याकडून पैसे घेतले नव्हते, त्यामुळे मनोज त्याला काहीच बोलू शकत नव्हता. हळूहळू वेळ निघून गेली आणि वेळेनुसार सागरला अजून पैशांची गरज लागते. तेव्हा सागर आपल्या बाबांशी याविषयी बोलणे करतो, परंतु त्याचे बाबा आता पूर्णपणे लाचार झाले होते, कारण एवढ्या मोठ्या घराची पूर्ण जबाबदारी त्यांनी त्यांचा मोठा मुलगा मनोजच्या ताब्यात दिली होती. आणि मोठ्या मुलाला अजिबात वाटत नव्हते की आपला लहान भाऊ शिकून यशस्वी बनावा. त्यानंतर सागर या गोष्टीने चिंतित राहू लागतो आणि हीच गोष्ट कुठून ना कुठून कल्पनाला समजते. जेव्हा कल्पनाला समजते की आपल्या दिराला पैशांची गरज आहे तेव्हा आपले दागिने काढून ती सासऱ्यांकडे देते. जे दागिने तिच्या सासऱ्यांनी तिच्या लग्नात तिला घातले होते ते दागिने त्यांच्या हातात देत म्हणते की हे दागिने घेऊन जा आणि विका, त्यातून जे काही पैसे मिळतील ते सर्व पैसे तुम्ही सागरला पाठवा, कारण तो शिकून एक मोठा अधिकारी बनायला हवा. हे सर्व पाहून कल्पनाच्या सासू सासऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. ते मनोमन आपल्या सुनेचे आभार मानतात आणि तिला धन्यवाद देत म्हणतात, मुली, नक्कीच आम्ही कोणते तरी चांगले काम केले असेल म्हणून तुझ्यासारखी संस्कारी आणि विचारी मुलगी आमच्या कुटुंबात आली आहे. जर तू नसतीस तर आमच्या लहान मुलाचं शिक्षण अजिबात झालं नसतं. त्यानंतर सागरचे बाबा ते दागिने विकतात आणि त्या दागिन्यांपासून मिळालेले पैसे सागरपर्यंत पोहोचवतात. ते सर्व लोक ही गोष्ट मनोजपासून लपवून ठेवतात. हळूहळू वेळ निघून जाते. त्यानंतर सागर कलेक्टर बनतो, पण तो कलेक्टर बनल्यानंतर सुद्धा तो तिथून परत आला नव्हता.
तो तिथूनच आपल्या ट्रेनिंगसाठी निघून गेला होता. सागरने कुटुंबामध्ये ही गोष्ट सांगितली नव्हती की तो कलेक्टर बनला आहे, कारण त्याला गुपचूप ट्रेनिंग पूर्ण करून घरच्या लोकांना सरप्राईज द्यायचं होतं. त्याचे आपल्या आईबाबांबरोबर बोलणे तर व्हायचे, परंतु त्याने कधीच ही गोष्ट आपल्या आईबाबांना सांगितली तर नव्हतीच, पण त्यांना शंका येईल असा सुद्धा तो वागला नव्हता. तो सतत आपल्या आईबाबांना हीच गोष्ट सांगत होता की माझा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे चालू आहे, परंतु अजून मला 2 वर्षे लागतील. आणि ज्या वेळेला सागरचे बाबा त्याला पैशांविषयी विचारायचे तेव्हा तो नकार द्यायचा, कारण त्याला माहीत होतं की त्याची वहिनी त्याच्यासाठी पैसे पाठवण्यासाठी खूप काही सहन करत आहे. म्हणून सागर ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये आपल्या घरून पैसे घेण्यासाठी नकार देतो, कारण त्याला आता पगार मिळत होता. म्हणूनच तो आपल्या घरच्यांना सांगतो की आता तुम्हाला पैसे देण्याची गरज पडणार नाही, कारण आता मला जास्त खर्च येत नाही. मी इथे छोटे मोठे काम करून माझ्यासाठी लागणारे पैसे कमावतो. त्यानंतर हळूहळू सागरची 1.5 वर्षांची ट्रेनिंग पूर्ण होते. तेव्हा त्याच दरम्यान या सर्व गोष्टी मनोजला समजतात की त्याच्या बायकोने आपल्या भावाला पैसे दिले आणि सोबतच तिचे सर्व दागिने विकून त्यातून मिळालेले सर्व पैसेसुद्धा तिने आपल्या दिराच्या शिक्षणासाठी पाठवले आहेत. तेव्हा तो कल्पनावर रागावतो, ओरडतो आणि तिला मारझोड करण्यास सुरुवात करतो. तो म्हणतो, जर मी नकार दिला होता तर तू त्याला पैसे का पाठवले? मी कोणीच नाही का? तू माझी बायको असून मी सांगितलेलं का ऐकलं नाहीस? तेव्हा कल्पना आपल्या नवऱ्याला समजवण्याचा प्रयत्न करते की शिक्षणामध्ये खूप ताकद असते. जर तुमचा भाऊ खूप चांगल्या प्रकारे शिकला तर लोक तुमची स्वतःहून इज्जत करतील, तुमचा मान सन्मान अजून वाढेल. परंतु मनोजचं शिक्षण फक्त 10वीपर्यंत झालं होतं, त्यातसुद्धा तो 10वीमध्ये नापास झाला होता. त्यामुळेच त्याला ही गोष्ट सहन झाली नाही. शेवटी तो रात्रीच्या वेळेला आपल्या बायकोला धक्के मारून घराबाहेर हाकलून देतो. हे सर्व पाहून त्याच्या आईबाबांना वाईट तर खूप वाटते, परंतु आपल्या मुलासमोर ते काहीच बोलू शकत नाहीत. ते काहीही न बोलता असेच त्या घरामध्ये राहतात. आपल्या नवऱ्याने धक्के मारून घराबाहेर काढल्यानंतर कल्पना आपल्या माहेरी निघून जाते आणि तिथेच राहू लागते. तिथे तिची अवस्था खूपच खराब होती, त्यामुळे ती तिथे दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करू लागते, कारण तिला आपल्या माहेरच्या लोकांवर ओझे बनून राहायचे नव्हते. पण तिला विश्वास होता की तिचा दीर सागर नक्कीच परत येईल, तेव्हा तो आपल्याला नक्कीच इथून परत घेऊन जाईल.
जेव्हा कल्पनाचे आईबाबा तिला म्हणायचे की मुली, आम्ही तुझ्या नवऱ्याबरोबर बोलतो, तेव्हा ती आपल्या आईबाबांना नकार द्यायची आणि म्हणायची की नाही बाबा, आता ही योग्य वेळ नाही, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आपण त्यांच्याबरोबर बोलू. असं बोलून कल्पना आपल्या बाबांना नवऱ्याजवळ बोलण्यासाठी नकार देते आणि आपल्या बाबांच्याच घरी राहून आपले आयुष्य जगू लागते. हळूहळू वेळ निघून जाते. सागरची ट्रेनिंग पूर्ण होते आणि त्याची नियुक्ती एका जिल्ह्याच्या ठिकाणी होते. तिथे त्याला सरकारी बंगलासुद्धा मिळाला होता. सोबतच सरकारी गाडी आणि सरकारी सुरक्षा रक्षकसुद्धा मिळाले होते. आता तो आपल्या घरच्या लोकांना सरप्राईज देण्यासाठी आपल्या सरकारी गाडीमध्ये बसतो आणि सरळ तिथून तो आपल्या घरी पोहोचतो. गावाच्या आतमध्ये जशी सागरची गाडी शिरते तेव्हा गावातील सर्व लोक त्या गाडीकडे पाहू लागतात. प्रत्येकजण एकच गोष्ट बोलत होता की कोणीतरी मोठा अधिकारी आहे. मग हळूहळू गावातील लोक ती गाडी नक्की कुठे थांबते आहे आणि कोणाकडे आली आहे हे पाहण्यासाठी त्या गाडीच्या मागे मागे येतात. जेव्हा सागर आपल्या घरासमोर येऊन गाडी थांबवतो आणि त्या गाडीतून उतरतो तेव्हा सर्व लोक सागरला पाहून हैराण होतात आणि लोकांमध्ये कुजबूज चालू होते. सागर जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याच्या घरामध्ये त्याचा दादा आणि त्याचे आईबाबा होते. सर्वात अगोदर तो आपल्या दादाला वाकून नमस्कार करतो आणि म्हणतो, दादा, तू भलेही माझ्यावर कितीही नाराज असलास तरी तू माझा मोठा भाऊ आहेस. तू माझ्यासाठी माझ्या बाबांसमान आहेस. कारण जर वहिनी नसती तर मी हे एवढं मोठं यश कधीच मिळवू शकलो नसतो. त्यानंतर सागर आपल्या आईबाबांकडे जाऊन त्यांच्या पाया पडतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो. मग तो घरामध्ये आपल्या वहिनीला शोधतो, पण घरामध्ये जेव्हा त्याला त्याची वहिनी दिसत नाही तेव्हा तो आपल्या आईबाबांकडे वहिनीची चौकशी करतो. त्याचे आईबाबा पूर्ण गोष्ट सागरला सांगतात, कशा प्रकारे तुझ्या दादाला या गोष्टीची माहिती पडली आणि जेव्हा तुझ्या दादाला ही गोष्ट समजली की तुझ्या वहिनीने तिचे दागिने सुद्धा विकून त्यातून मिळालेले पैसे तुझ्या शिक्षणासाठी पाठवले आहेत, तेव्हा मात्र तुझ्या दादाने तिला फार मारझोड केली आणि घरातून धक्के मारून हाकलून दिलं. तेव्हा सागरला राग येतो, म्हणून तो रागातच आपल्या दादाचा हात पकडून त्याला घराबाहेर घेऊन येतो आणि तो त्याच्यावर ओरडत म्हणतो की ही गर्दी बघ, अगोदर कधी एवढी माणसे आपल्या घरासमोर एकत्र जमली होती का?
भलेही आपल्याकडे कितीही पैसे असो, कितीही जमीन अथवा मोठं घर किंवा बंगला असो, परंतु एवढे सर्व असताना सुद्धा कधी एवढे लोक आवर्जून आपल्याकडे पाहत होते का, किंवा आपल्याला मान सन्मान देतात का? हे तर माझ्यापेक्षा तुला जास्त समजत असेल, कारण आता माझ्याकडे किती पैसा आहे, किती जमीन आहे किंवा मी कोणत्या घरामध्ये राहतो किंवा बंगल्यामध्ये राहतो हे लोकांना माहीत नाही. परंतु सरकारी गाडी पाहिल्याबरोबर लोक स्वतःहून आपल्याकडे येतात आणि आपल्याला मान देतात, आपली इज्जत करतात. हे तर तुला आता नक्कीच समजलं असेल. सागरचे असे बोलणे ऐकल्यानंतर मनोजची मान शर्मेने खाली झुकते, म्हणून तो लगेचच सागरची आणि आईबाबांची माफी मागतो. तेव्हा सागर आपल्या आईबाबांना म्हणतो, ते सर्व ठीक आहे, पण दादाने वहिनीला घराबाहेर काढले होते ही गोष्ट तुम्ही मला सांगू शकत होतात ना? तेव्हा सागरचे बाबा म्हणतात की नाही बाळा, आम्ही तुला सांगणारच होतो, परंतु आम्हाला असेच वाटत होते की अजून तुझं शिक्षण चालू आहे, तू अभ्यास करत असशील, जर तुला या सर्व गोष्टी माहीत झाल्या तर तुझ्या अभ्यासामध्ये मन लागणार नाही. त्यानंतर सागर आपल्या दादाला आपल्या गाडीमध्ये बसवतो आणि म्हणतो, दादा, तू जी चुकी केली आहेस ती चुकी तुला सुधारावी लागेल आणि आता आपण वहिनीकडे जात आहोत. त्यानंतर दोघे भाऊ कलेक्टर साहेबांच्या सरकारी गाडीमध्ये बसतात आणि ते तिथून सरळ कल्पनाच्या घरी पोहोचतात. कल्पना काम करण्यासाठी निघाली होती. जेव्हा कल्पना ही गाडी पाहते तेव्हा ती जागेवरच थांबते, पण जेव्हा ती गाडी तिच्या समोर येऊन थांबते आणि त्या गाडीमधून तिचा नवरा उतरतो, ज्याने तिला धक्के मारून घरातून हाकलून दिले होते, तो उतरून बाहेर येतो आणि तो कल्पनाकडे जाऊ लागतो. जेव्हा मनोज कल्पनासमोर पोहोचतो तेव्हा तो लगेचच हात जोडून तिची माफी मागतो. कल्पना हे सर्व पाहून खूपच हैराण झाली होती, कारण तिचा हा गावंढळ अशिक्षित नवरा, ज्याने आपलं शिक्षण अर्धवट सोडलं होतं, ज्याला शिक्षणाचा राग येत होता, तो कलेक्टर साहेबांच्या गाडीमध्ये कसा? त्यांच्यासोबत एक पोलीस कर्मचारी सुद्धा आहे. तेव्हाच त्या गाडीमधून कल्पनाचा दीर सागर उतरतो आणि लगेचच आपल्या वहिनीजवळ जाऊन आपल्या वहिनीच्या पायाला स्पर्श करून तिला वाकून नमस्कार करतो. जेव्हा कल्पना आपल्या दीराला यशस्वी झालेला पाहते तेव्हा लगेचच तिच्या डोळ्यांमध्ये पाणी येते आणि ती आपल्या दीराला मिठी मारते आणि जोरजोरात रडू लागते. त्यानंतर कल्पनाचा नवरा तिची पुन्हा एकदा माफी मागतो आणि म्हणतो, कल्पना, मला माफ कर, मी खूप मोठी चुकी केली आहे. मी तुझ्यासारख्या महिलेला घरातून बाहेर काढलं.
पण आम्ही आता तुला इथे राहू देणार नाही, तू आमच्यासोबत चल आणि तिथेच आमच्यासोबत राहा. तेव्हा ते कल्पनाला सोबत घेऊन पुन्हा आपल्या घरी येतात. घरी आल्यानंतर कल्पना या गोष्टीचा आनंद साजरा करते की आपला दीर मोठा अधिकारी बनला आहे आणि आपला नवरासुद्धा बदलला आहे. आपला भाऊ यशस्वी झाल्याबरोबर मनोज आपल्या आईबाबांच्या सर्व गोष्टी ऐकू लागतो आणि आपल्या बायकोला तिचा मान सन्मान देऊन तिला खऱ्या अर्थाने आपली अर्धांगिनी स्वीकारून तिच्या मनाचा विचार करू लागतो. या अगोदर कल्पनाने कितीतरी वेळा मनोजला समजावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो तिचं काहीच ऐकायचा नाही. उलट तो तिला ऐकवत असायचा की तू एक महिला आहेस, त्यामुळे तू महिलेप्रमाणे राहा, तुला पुरुषांपुढे बोलण्याची गरज नाही. पण आता कल्पनाची समजदारी पाहून घरामध्ये तिला योग्य मान सन्मान मिळू लागला. त्यासोबतच गावातील लोक मनोजकडे इज्जतीने पाहू लागले, कारण त्याचा लहान भाऊ आता कलेक्टर झाला होता. जेव्हा सागरचे लग्न होते तेव्हा तो सर्वात अगोदर आपल्या बायकोला आपल्या वहिनीने आपल्यासाठी काय काय केलं आहे ही सर्व गोष्ट सांगतो. तेव्हा त्याची बायकोसुद्धा कल्पनाची खूप इज्जत करू लागते. आता पूर्ण कुटुंब एकत्रितपणे मोठ्या आनंदाने राहू लागतात. कल्पनाचे सासू सासरे सुद्धा कुटुंबामधील हा एकोपा आणि गोडवा पाहून खूपच आनंदित होतात. ते देवाचे आभार मानतात आणि म्हणतात, देवानेच आम्हाला कल्पनासारखी सून दिली, म्हणून आज आम्हाला खऱ्या अर्थाने सुखासमाधानाचे दिवस पाहायला मिळत आहेत. नाहीतर आमच्याकडे एवढा पैसा होता, एवढी जमीन होती, परंतु कधीही सुख आमच्या आयुष्यात आले नव्हते, जे आज आले आहे. आणि त्याचे खरे श्रेय आमची सून कल्पनाला जाते.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.